एका महिन्यापासून खुनाच्या गुन्ह्यातील सराईत फरारी आरोपितांना नाशिक व गुजरात येथून शितापीने घेतले ताब्यात. इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 298/2025, BNS कलम 103(1), 61(2), 189, 189(4), 190, 249, 250 सह शस्त्र अधिनियम 1959चे कलम 4/2025, 3/2025 सह फौजदारी कायदा सुधारणा अधिनियम 1932चे कलम 7 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील सराईत आरोपी हे गुन्हा दाखल झाल्यापासून त्यांचे अस्तित्व लपवून वेगवेगळ्या राज्यात फिरत होते. नमूद आरोपी यांचा तांत्रिक व मानवी कौशल्याचा वापर करून त्यांची ठाव ठिकाणाची माहिती प्राप्त करून त्यांना गुजरात राज्य व नाशिक शहर परिसरातून ताब्यात घेऊन वरनमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींची नावे: हाशिम रजाउल्ला वारसी, वय 32 वर्ष, राहणार flat number 14, Sairudra heights, Ramkrishnanagar, Ambad Satpur link road, Nashik. Ravinath उर्फ दुर्लभ निरहू यादव, वय 22 वर्ष, राहणार संजीवनगर, अंबड सातपूर लिंक रोड, चुंचाळे फाटा, नाशिक. साजिद रजाउल्ला वारसी, वय 26 वर्ष, राहणार flat number 14, Sairudra heights, Ramkrishnanagar, Ambad Satpur link road, Nashik. Arshad Hikmat Hussain Shaikh, वय 22 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 9, चैतन्य अपार्टमेंट, सम्राट बेकरीजवळ, ओके ट्रान्सपोर्ट, संजीवनगर, नाशिक. नमूद आरोपी यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्तूल व चार जिवंत काडतूस, एक मोठा सुरा, बनावट आधार कार्ड इत्यादी मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सर्व आरोपींना नमूद गुन्ह्यात अटक केली असून त्यांना माननीय न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने आरोपींना दिनांक 1/11/2025 रोजी पावेतो 7 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. नमूद गुन्ह्यात अजून काही आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता असून त्या दृष्टीने पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मनोहर कारंडे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे, परिमंडळ 2, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, गुन्हे शाखा नाशिक रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार वाहक 321 अमजद पटेल, पोलीस हवालदार वाहक 2098 पवन परदेशी, पोलीस नाईक 394 सागर परदेशी, पोलीस अंमलदार 2254 योगेश जाधव, पोलीस अंमलदार 2398 अमोल कोथमिरे, पोलीस अंमलदार 178 प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार 2382 मुजाहिद सय्यद व पोलीस अंमलदार 2463 चंद्रभान पाटील यांनी केली आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक 25 सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत 17 आरोपी निष्पन्न झालेले असून 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 6 विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून 2 अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता 4 आरोपींना आम्ही गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, 4 जिवंत काडतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.